काही क्षेत्र असे असतात की त्यांच्याकडे मरण त्याच्यासाठी तुम्ही कुणाकार दिसतो पण फक्त असं वैशिष्ट्य आहे की जो दुसरेच जो दुःखी आहे त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे आणि लोक वधी असो आनंद असो यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक वर्ष अतिशय मनाची कामगिरी केली एक सहकारी आहे त्यांचं गाव हेमंत आणि हेमंत ठाकरे हे नाशिकचे पण या राज्यामध्ये अण्णांच्या बद्दलची जी संस्था आहे त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष काम करत असतात आणि हेमंत टकले जे आहेत या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा संच तयार केला त्या संच लोकांचा सहभाग आणि काम हे अतिशय महत्वाचं आहे त्यांनी अनेक वेळेला हेकर्यांच्याकडून ऐकलं आणि म्हणून ज्यांना दृष्टी नाही त्यांच्या जीवनात प्रकाश चाकऱ्यांच्या संबंधीचं काम आज तुम्ही करत असेल अशाची जी मालिका आहे त्याच्यामध्ये सोलापूर म्हणलं तर प्रकाश येचं नाव त्यांच्या प्रकाशाने आणि म्हणून मला आनंद आहे की अशा प्रकारच्या विजय कामाची ही सुद्धा त्यांनी जी केली ती सातत्याने सत्ता असू असा नसो किंवा असू असा नसतो पण ती चालू ठेवलेली आहे आणि त्याच्याबद्दलचा एक समाधान त्यांना मलापासून मिळालं आहे मी अधिक गुरुजून या ठिकाणी वेळ घेऊ इच्छित नाही अनेक या ठिकाणी लोक आहेत वेगवेगळ्या क्षेत्राची उपस्थित आहेत लोकांच्या संबंधीची आस्था किंवा सगळ्यांच्या अर्थकारणामध्ये आहे हे या ठिकाणी दिसतो स्वतः विचारा काँग्रेसच्या विचार करत त्याचा उल्लेख या ठिकाणी पातळीपासून निरतांच्या पासून काँग्रेसच्या अध्यक्षांच्या राजीव खात्यांनी सुद्धा काम त्यांनी काँग्रेस संघटनेच्या वतीने केलं इंदिरा गांधी असो राजीव गांधी असून गुरुदास सावंत असून अनेकांची लाव घेता येते त्या सगळ्यांच्या विचाराशी त्याचं त्यानं वक्तव्यानं साथ करण्याचा विचार त्यांनी त्यांनी सोडवले की देशाचा संरक्षण मंत्री असताना एकदा मी सगळं या देशामध्ये सगळ्या तरुणचा भाग करतात वीस हजार फुटावरचा आणि त्याचं नाव सीयाची आणि सीयाची हा भाग असा आहे की आपण भारताची हद्द साठी ती सव्वल ते पंचवीस मतावर पाकिस्तानची हद्द आणि त्या ठिकाणी अनेक वेळेला संघर्ष होतात ती जागा अशी आहे की मायनस पेंतीस चर्चे चोवीस तास बारा महिने वर कापतो चालू असता सुद्धा लाज पाहतात आमचे जवान त्या ठिकाणी राहतात त्यांचं घर त्यांचं सेल हा तपरचा असतो तो भारताचा असतो आणि त्या भारताच्या राहत असत आज या देशाचा जवान कोणत्या फेसीचा असतो याची माहिती सवल तरुण फ्रीला यावेळी मी त्या ठिकाणी आपले तर जात असे सर्वोच्च मंत्री म्हणून पण अनेक वेळेला सरकार असते की ज्यांना देशाच्या समजेशी आस्था आहे त्यांना देशाचं राष्ट्रचित्र समजाव म्हणून त्यांनाही कधी घेऊन जात असतो आणि मला असंच आहे की सीएसीच्या वाद्या एका विजेसाठी माझ्याबरोबर स्वतः होते सुद्धा आलेला असतात आणि गेलो त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तो प्रतिसाद पाहिला जवान ज्या प्रतिसाद राहतात त्यांच्याशी सुसभात केला आणि हे करून आम्ही प्रयत्न झालो तर त्यावेळेला पाकिस्तानकडनं गोळीबार सुरू झाला पाकिस्तानकडनं गोळीबार सुरू झाला तसा आपल्या जवानांनी गोळीबार सुरू केला आणि आम्हा लोकांची शिक्षण सुस्त केली आणि त्यावेळेला जे तुम्ही तरुण कार्य करते तरुण हृदयाचे नेते माझ्या समित होते ते समजे सोलापूर जिल्ह्याचे जीव सोपल आणि प्रकाश चंदुरव हे होते माझ्या नेते असे त्या कठीण परिस्थितीवर सुद्धा हे देशाचं एकंदर रक्षणाच्या संबंधीचं शिक्षण हे चालून घेण्याच्या उद्देश उत्तर अंथुत् या लोकांनी दाखवलं याचा मनापासूनचं समाधान आहे मी काही अनेक बोलून घेत नाही अनेक वर्ष समाज काम करावे सत्तेपासून लागू न गेल्यानंतर सेवाभाव हा न शोधाने जी कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्यामध्ये सोलापूर साधन हा एक कर्तृत्वा घेरा या सामाजिक क्षेत्राच्या प्रती दिला त्याचा आनंद तुला सगळ्यांना त्यांना उत्तर आयुष्य व्हावं त्यांचं कर्तृष्ट उत्तर केंद्रित राहावं पुढची फिरी ही समाजसेवेमध्ये प्रावानी प्राणे लांबि अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांची रंगाने मी अनेक प्रश्नापासून कधी काही मी जेण्याचा फायदा पडतो आणि त्याच्या वेळी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचा असताना लोकांना त्यावेळेचे

ांधी नेहरूंशी विचारधारा स्वीकारलेली आणि अखंड पावल्या भूमिकेशीच्यामध्ये स्वातंत्र्याच्या केलेमध्ये पुढाकार देशाच्या स्वातंत्र्य शिवली

ज्या जिल्ह्यामध्ये अखंड चालू होती त्या जिल्ह्यामध्ये सण होते मला असं होत की त्या काळामध्ये सहाण महाराष्ट्राचे घ्यायचे होते आणि सहा सर्वांचे सुद्धा प्रेम करणारा जिल्हा कोणता हात विचारला तर सर्वश्रेष्ठ जिल्हा म्हणून म्हणजे त्याचे काही करत आणि गावागाव असणार या विचाराने काम करायचं मला असंच आहे की गेल्या काळामध्ये गावामध्ये गेल्याच्या नंतर गावचे समोर खालीचे तपले वापरायचे आणि ते खालीचे तपले हे तर वापरायचे सोलापूर याची फिशी असायची फिफी सुद्धा खालीची असते आणि खाली असं असत गांधींचा विचार आणि हे सूत्र या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष अनेकांनी केलेले आणि अन्सुलकरांचं नाव घ्यावं लागेल समीरसिंग सरदेराचं नाव घेतावं लागेल आणि नंतर ती सगळी जी फिरी होईल राहिली त्या फिरीची नाव घ्यावी लागतील आणि त्यामुळे हा स्वामी शिक्षणाच्या आधारावर वाढलेल्या दिव्या नंतरची नवी फिरी ही त्या नसल्याने दिली तर त्यामध्ये अक्षर्य वापरायचं अनेक प्रमाणे सर्व तयार झाले आज त्यांचा अमृतवाचा साजरा करतो त्याची सुरुवात शिक्षक म्हणून क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून नाष्ट्रामध्ये सर्व करणारा नाष्ट रसिक म्हणून अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केले पण ज्या वेळेला राजकीय वैचारिक भूमिका घेण्याची स्थिती निर्माण झाली त्यावेळेला गांधी नेहरूंच्या विचाराशी सापडले प्राणवी करायला फायदे हे सूच प्रकाशिंगवादामध्ये ठेव आणि त्याच्यासाठी युवक काँग्रेसपासून कामाची सुरू असुवक काँग्रेसच्या संघटनेचं जे लोक तयार झाले ते अशी जाहीत फारशी सोडत सी इतर राहतात आणि हे काम तुम्हाला प्रकारने केलं असं माझ्याचं त्यामध्ये अतिशय होणार नाही आज त्यांचे अनेकांशी घनिष्ठ संबंध होते रुंदास कामत आम्हाला सर्वांचे एक सहकारी होते केंद्र सरकार म्हणजे माझ्या म्हणून मंत्री होते गुजरात कामत मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते पण त्याच्या आधी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या देशाच्या युवकांना एक दिशा दाखवणारा कर्तृत्वांत करून नेता होता दुर्गन ते लवकर निघून घेऊ गुजरात सामंतच्या तालुणीमध्ये जी एक कार्यकर्त्यांचा संच तयार झाला त्या मालिकेमध्ये स्वतःचा विवेक त्या ठिकाणी करावा लागेल आणि ते आम्ही लोकांनी फार निवडून उभी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन वेळेला सोलापूरच्याही त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आमदार म्हणून काम करत असताना विचार नेहमीच केला पण ज्या क्षेत्राच्या संबंधित त्याला असतात अशा सगळ्या क्षेत्रामध्ये लक्ष त्यांनी जात राजकारणात आम्ही सगळेच लोक पण इतक्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा कार्यकर्ता कशी बघायला दिसतो असं बघा काम करीत असताना नाट्य क्षेत्र क्रीडा क्षेत्र या सगळ्या क्षेत्राचा आस्था आणि आदर हे आपण समजू शकतो पण या देशामध्ये इन्स्टिट्यूटसारखी एक संस्था मुंबईमध्ये आहे लहान असतो हा सिनेमा रेल्वे